जालन्यात सुपारी गँगचा थरार, चाकू हल्ला करून जखमी व्यापाऱ्याचा व्हॉट्सॲप कॉलवर थेट व्हिडिओ दाखवण्यात आला. तुमची सुपारी दिली आहे म्हणत बाप लेकावर अमानुष मारहाण. मोसंबी बाग पाहण्याच्या बहाण्यानं सापळा, बाप लेकावर चाकू हल्ला, सत्तर हजारांची लूट. चंदनझिरा पोलीस हद्दीत भर दिवसा दहशत, चार अनोळखी आरोपी फरार. मोसंबी बाग खरेदी विक्रीच्या बहाण्यानं बोलावून एका व्यापाऱ्यावर आणि त्याच्या अल्पवयीन मुलावर निर्घृण हल्ला करून चाकू हल्ला, मारहाण व जबरी लूट केल्याची धक्कादायक घटना दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे जालना जिल्ह्यात खळबळ उडाली असून नागरिकांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. लाडसावंगी तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी अशफाक अब्दुल वाहिद बागवान हे गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून मोसंबी खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात. मागील काही दिवसांपासून त्यांच्या मोबाईलवर एका अनोळखी क्रमांकावरून सतत फोन येत होते. कॉल करणारा इसम मांडवा गवळीवाडी शिवारात मोसंबीची बाग विक्रीस आहे असं सांगून बाग पाहण्यासाठी आग्रह करत होता. दिनांक सहा फेब्रुवारी रोजी सकाळपासून पुन्हा फोन आल्यानं अशफाक बागवान हे आपल्या सतरा वर्षीय मुलगा अर्शद अशफाक बागवान याच्यासह होंडा शाईन एम एच वीस बी यू छप्पन्न पंच्याण्णव या दुचाकीवरून जालन्याकडे निघाले. बदनापूर इथं थांबल्यानंतर फोन करणाऱ्या इसमानं राजूर रोड पीर पिंपळगाव सरकारी दवाखान्याजवळील रस्त्यानं येण्यास सांगितलं. दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास टेकडीजवळ एका व्यक्तीनं हात करून त्यांना थांबवले. पुढे शेताच्या रस्त्यानं काही अंतरावर नेत असताना अचानक तीन अनोळखी इसम तिथं आले आणि चौघांनी मिळून वडील लेकावर तुटून पडत मारहाण केली. याचवेळी एका आरोपीनं चाकूनं अशफाक बागवान यांच्या डोक्यावर वार केला, त्यामुळे ते गंभीर जखमी होऊन रक्तबंबाळ झाले. जीव वाचवण्यासाठी अर्शद पळू लागला असता त्याच्यावर दगडफेक करण्यात आली. त्याच्या डाव्या पायाच्या गुडघ्याजवळ जबर मार लागून सूज आली आहे. यानंतर आरोपींनी पुन्हा अर्शदला पकडून वडिलांजवळ आणले आणि त्यातील एकानं तुमच्यासाठी सुपारी दिली आहे असं सांगत व्हॉट्सअप कॉलवरून कोणाला तरी जखमी अवस्थेतील अशफाक बागवान यांचा चेहरा दाखवला. त्यानंतर आरोपींनी त्यांच्या खिशातील पन्नास हजार रुपये रोख, पाच ग्रॅम सोन्याची वजनाची अंगठी अंदाजे पंधरा हजार रुपये व सॅमसंग कंपनीचा मोबाईल अंदाजे पाच हजार रुपये असा एकूण सत्तर हजार रुपयेचा ऐवज जबरीनं लुटला. लूटमार केल्यानंतर पोलिसात तक्रार केली तर जीवे मारून टाकू अशी धमकी देत आरोपी काळ्या रंगाच्या लाल पट्टा असलेल्या होंडा शाईन दुचाकीवरून फरार झाले. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या अशफाक बागवान यांना तात्काळ जालना येथील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी अर्शद बागवान यांना चंदनझिरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दरम्यान भर दिवसा घडलेल्या या हिंसक घटनेमुळे व्यापारी वर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले असून अशा प्रकारच्या टोळक्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांसह व्यापारी वर्गाकडून होत आहे. चंदनझिरा पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल कृष्णा शिंदे पुढील तपास करत असून आरोपींचा शोध सुरू आहे.